जेव्हा वळले शहराकडे माझ्या गावाचे पाय, तेव्हापासून हंबरली नाही गोठ्यामधली गाय. कवितेचं शीर्षक गाव शिवार. विझत चालल्यात साऱ्या काळजांमधल्या वाती, विझत चालल्यात साऱ्या काळजांमधल्या वाती, का कळेना वांज होते गावाकडची माती. विझत चालल्यात साऱ्या काळजांमधल्या वाती, का कळेना वांज होते गावाकडची माती. ओळख दाखवत नाहीत आता गावाकडच्या वाटा, ओळख दाखवत नाहीत आता गावाकडच्या वाटा, शहरी लाटेने गळून पडल्या अस्तित्वाच्या फाटा. ओळख दाखवत नाहीत आता गावाकडच्या वाटा, शहरी लाटेने गळून पडल्या अस्तित्वाच्या फाटा. ऋतू बहर वाऱ्याचाही अंदाज राहिला नाही, ऋतू बहर वाऱ्याचाही अंदाज राहिला नाही, आणि पहिल्यासारखा पाऊस सुद्धा घरंदाज राहिला नाही. ऋतू बहर वाऱ्याचाही अंदाज राहिला नाही, पहिल्यासारखा पाऊस सुद्धा घरंदाज राहिला नाही. जेव्हा कापला माणसाने हिरव्या झाडांचा गळा, जेव्हा कापला माणसाने हिरव्या झाडांचा गळा, तेव्हापासून दुष्काळाने तडफडतो आहे मळा. जेव्हा कापला माणसाने हिरव्या झाडांचा गळा, तेव्हापासून दुष्काळाने तडफडतो आहे मळा. जेव्हा वळले शहराकडे माझ्या गावाचे पाय, जेव्हा वळले शहराकडे माझ्या गावाचे पाय, तेव्हापासून हंबरली नाही गोठ्यामधली गाय. जेव्हा वळले शहराकडे माझ्या गावाचे पाय, तेव्हापासून हंबरली नाही गोठ्यामधली गाय. टीव्हीमुळे तर झडून गेली अंतःकरणाची पाने, टीव्हीमुळे तर झडून गेली अंतःकरणाची पाने, टीव्हीमुळे तर झडून गेली अंतःकरणाची पाने. चिमण्यांनाही सापडत नाहीत अंगणामध्ये दाणे. टीव्हीमुळे तर झडून गेली अंतःकरणाची पाने, चिमण्यांनाही सापडत नाहीत अंगणामध्ये दाणे. इन्स्टा व्हॉट्सअप फेसबुकमध्ये गावे मग्न होत आहेत, इन्स्टा व्हॉट्सअप फेसबुकमध्ये गावे मग्न होत आहेत. हसती खेळती घरे आता मनोरुग्ण होत आहेत.
इन्स्टा इन्स्टा व्हॉट्सअप फेसबुकमध्ये गावे मग्न होत आहेत. हसती खेळती घरे आता मनोरुग्ण होत आहेत. एकविसाव्या शतकाचा हा विषारी आलाय काळ. एकविसाव्या शतकाचा हा एकविसाव्या शतकाचा हा विषारी आलाय काळ. भरल्या पिकांनी घेतला आहे मातीवरती आळ. एकविसाव्या शतकाचा हा विषारी आलाय काळ. भरल्या पिकांनी घेतला आहे मातीवरती आळ. युगामध्ये विज्ञानाच्या आनंदी जगता आले नाही. युगामध्ये विज्ञानाच्या आनंदी जगता आले नाही. युगामध्ये विज्ञानाच्या आनंदी जगता आले नाही. अरे माणसा तुला मातीशी इमान राखता आले नाही. युगामध्ये विज्ञानाच्या आनंदी जगता आले नाही. माणसा तुला मातीशी इमान राखता आले नाही. या काळात माणूस जात लईच शिकली म्हणे. या काळात माणूस जात लईच शिकली म्हणे. या काळात माणूस जात लईच शिकली म्हणे. आणि बंगला बांधण्यासाठी त्याने मातीच विकली म्हणे. या काळात माणूस जात लईच शिकली म्हणे आणि बंगला बांधण्यासाठी त्याने मातीच विकली म्हणे. आणि शेवटच्या ओळी, संताप होईल लिहिणाऱ्याचा जेव्हा उत्खनन होईल मातीवर. संताप होईल, संताप होईल लिहिणाऱ्याचा जेव्हा उत्खनन होईल मातीवर. मातीच्या खुनाचा आळ असेल, मातीच्या खुनाचा आळ असेल माणूस नावाच्या जातीवर. मातीच्या खुनाचा आळ असेल माणूस नावाच्या जातीवर. मातीच्या खुनाचा आळ असेल माणूस नावाच्या जातीवर. धन्यवाद.